ती दारात आली आणि घरात लक्ष्मी खेळू लागली. फाळके कुटुंबियांना तिच्या लागलेल्या लळ्यानं घरातील सदस्य होऊन गेले. तिच्या डोहाळ्याचा सोहळा मोठ्या उत्साहात माण तालुक्यातील वाकी गावात पार पडल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. त्याला कारणही तसंच आहे. शंकर फाळके यांच्या हरणी नावाच्या गायीचा हा सोहळा तालुक्यात चर्चेचा विषय बनला. शेतकऱ्याचा आपल्या जनावरांवर किती जीव असतो याचं उदाहरण या सोहळ्यानं मानवासियांनी अनुभवलं. हौसेला मोल नसतं हे या निमित्तानं शंकर फाळके यांच्या कुटुंबियांनी दाखवून दिलं. गेल्याच वर्षी हरणी गाईला फाळके यांनी आपल्या घरी आणली. तिच्या मोहक रूपानं संपूर्ण फाळके कुटुंबियांची लाडकी बनली. सर्वांनाच तिचा लळा लागला. पहिलंच वेत असल्यानं हरणीचे डोहाळे घालण्यासाठी घरात धांदल सुरू झाली. महिलांच्या डोहाळ्याचा रिवाजाप्रमाणे शंकर व सौ वेदिका या दाम्पत्यानं गायीचे डोहाळे घातले. दारी मंडप, रांगोळ्यांनी अंगण सजलं. फुलांच्या आणि विद्युत रोषणाईनं संपूर्ण परिसर उजळून निघाला. महिलांनी गायीला सजवून औक्षण करून ओटीही भरली आणि हरणीसोबत फोटो सेशन सुद्धा झालं. उपस्थितांच्या पंक्तीही उठल्या. या अनोख्या सोहळ्यासाठी पाहुण्यासह मित्रमंडळी आणि गावकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सोहळ्यानंतर Mandeshi Avajशी बोलताना शंकर फाळके म्हणाले की हरणी गाई घरात आल्यापासून आमच्या घरात आनंदी आनंद आहे. सर्वांनाच तिचा लळा लागलाय. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला देव मानलं जातं, त्यामुळे आमच्या गुणवान हरणीचाही सन्मान व्हावा यासाठी आम्ही तिच्या डोहाळ्याचा सोहळा साजरा केला. या सोहळ्याच्या माध्यमातून तिच्या ऋणातून उतराई होण्याची संधी मिळाल्याचा आम्हाला खूप आनंद होतोय. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, वाकी. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.